याओ पालखी कोण देव बस. याओ पालखी काळी श्री बस. याओ पालखी काळे श्री बस. सोन्याचं दांड मडक रुपयाचं ठस. सोन्याचं दांड मडक रुपयाचं ठस. याओ पालखी कोण देव बस. याओ पालखी कोण देव बस. याओ पालखी चणकाई बस. याओ पालखी चणकाई बस. सोन्याचं दांड मडक रुपयाचं ठस. सोन्याचं दांड मडक रुपयाचं ठस. याओ पालखी कोण देव बस. याओ पालखी कोण देव बस. याओ पालखी खेम देव बस. याओ पालखी खेम देव बस. सोन्याचं दांड मडक रुपयाचं ठस. सोन्याचं दांड मडक रुपयाचं ठस. याओ पालखी कोण देव बस. याओ पालखी कोण देव बस. माझं नाव सुधाकर पांडुरंग चव्हाण. मी या पाटपन्हाळे गावचा अध्यक्ष म्हणून या गावची सेवा बजावतोय. आज आमचा कालपासून शिमगा महोत्सव सुरू झालेला आहे. आमच्या गावच्या दोन पालख्या आहेत, त्या बहिणी बहिणी आहेत. पहिलंच नाव आहे महालक्ष्मी, दुसरीचं नाव आहे मानाई. दोन्ही गावाच्या दोन्ही सीमेला या दोघींची दोन मंदिरं आहेत आणि आमच्याकडं हा रत्नागिरी जिल्ह्यात आगळा वेगळा असा शिमग्याचा सण आमचा या ठिकाणी साजरा सगळे ग्रामस्थ एकत्र येऊन करतात. कारण आम्हाला दोन पालख्या आणाव्या लागतात दोन्ही देवळातून, दोन माडवळे आणायला लागतात, दोन होम आम्हाला नेसवायला लागतात किंवा दोन होम करायला लागतात. आणि त्या दोघीजणी आज या ठिकाणी आमच्या गणपती मंदिरसमोर एकत्र मिळतात. तो आमचा खऱ्या अर्थानं शिमगा.
असं आमच्या या गावची ही परंपरा आहे. आणि हा आमचा सगळा शिमगा महोत्सव या गावात सर्व जाती धर्माचे आमचे जे काही लोक आहेत ते एकत्र येऊन करतात. त्यात आमचे मानकरी आहेत, त्या मानकऱ्यांच्या हातानं हे सर्व सगळी सुरुवात होते. आमच्या गावचे गुरव जे आहेत ते पुजारी, दोघींचे दोन पुजारी आहेत. पण हा सगळा कार्यक्रम आमचा एकत्र होतो आणि आज त्या दोघीजणी एकत्र मिळून पुढचे 15 दिवस सहाणेवरती आमच्या पाडव्यापर्यंत बसतात. आज त्यांची स्थापना होते सहाणेवरती आमच्या आणि पाडव्यानंतर त्या आमच्या गावच्या भेटीला सुरू होतात. साधारण किमान 2 महिने तरी त्या दोघीजणी या गावात त्यांचं वास्तव्य असतं आणि आम्ही सगळे ग्रामस्थ आनंदात खेळीमेळीनं तिचा हा संपूर्ण शिमगा उत्सव साजरा करत असतो. या गावची आमची ही जी परंपरा आहे, गेल्या हजारो वर्षापासून ही परंपरा आहे आणि हजारो वर्षापासून कुठेही कधी या परंपरेत बाद आलेला नाही आहे. जशी पूर्वीच्या लोकांनी चालू ठेवली होती तशीच आजची ही आमची मुलं किंवा आजची पिढीसुद्धा ते चालू ठेवते आणि मनापासून हे श्रद्धेनं हे सगळं त्या दोघींचं काम करतो आम्ही.
नमस्कार, मी आसिम साल्ले या गावचा उपसरपंच आज आपल्या समवेत आहे. आज होळीनिमित्त शिमगाचा जो सण सुरू आहे, संपूर्ण कोकणामध्ये जो मोठ्या स्तरावर साजरा केला जात आहे, त्याच निमित्ताने आमच्या गावामध्ये सुद्धा हा सण मोठ्या स्तरावर साजरा केला जात आहे. आणि आज ज्या आमच्या दोन लक्ष्मी आणि मानाई या ज्या पालख्या आहेत, ज्या देवी आहेत, त्या आत्ता त्यांची भेट येथे होणार आहे आणि त्यानिमित्त आम्ही सर्वजण इथे जमलेलो आहोत. आणि त्यानिमित्त संपूर्ण गावाला आणि संपूर्ण कोकणवासियांना मी आसिम साल्ले आणि आमचे सर्व ग्रामस्थ यांच्याकडून खूप साऱ्या शुभेच्छा देतो.